नमस्कार, मी स्नेहल. आज आपण पोह्यांसंबंधी काही टिप्स बघणार आहोत. पोहे तर सगळेच जण करतात, परंतु कोणाचे पोहे हे कडक होतात, कोणाचे एकदम असे खूप मऊ मऊ होतात, मग ते खाऊशी वाटत नाही. त्यासाठी आपण इथे काही टिप्स बघणार आहोत, ज्यामुळे तुमचे अगदी परफेक्ट असे पोहे तयार होतील. बॅचलरसुद्धा हे पोहे बनवू शकतील. आता त्यासाठी काय करायचं, एक आपण इथे पूर्ण प्रोसिजर बघणार आहोत. इथे आपण एक चाळणी घेतलेली आहे. पोहे भिजवायला नेहमी अशी चाळणी घ्यायची. आता या चाळणीमध्ये आपण पोहे चाळून घ्यायचे. आधी पोहे तुम्हाला किती हवेत त्यानुसार तेवढे घेऊन तुम्ही ते चाळून घ्यायचे. म्हणजे त्याच्यातला जो भुगा असतो, पोह्यांचे बारीक बारीक तुकडे असतात, ते खाली पडतात. कारण आपण तसेच जर पोहे भिजवले तर ते या पोह्यांचा एकदम गिचका होतो. हे बघा, हे असं बारीक निघतंय. आता आपण ते पोहे त्याच चाळणीमध्ये धुवून घ्यायचे. नळाखाली मी धरलेले आहेत. पूर्ण नळाखाली धुतल्याने त्याचा पूर्ण जो त्याच्यावरती पावडर असते पोह्यांवरती, ती पावडर पूर्ण निघून जाते. मस्त अशा हाताने चोळून मी धुतलेले आहेत. आता तुम्हाला दिसत असेल, पूर्ण पाण्याने आपण ते धुवून घ्यायचे, निथळून द्यायचे. हे बघा, असे असे पोहे आपण मस्त धुवून घेतलेले आहेत. आता हे तुम्हाला नंतर सुद्धा दाखवते मी. पूर्ण पाणी चाळणीमध्ये घेतल्यामुळे त्याचं पूर्ण पाणी निथळून जातं, एकही पाण्याचा थेंब त्यामध्ये राहत नाही. आता आपण पुढची प्रोसिजर करू. आपण इथे कढई ठेवले. कढईमध्ये मी आता जिरं मोहरी टाकते, सॉरी, पोह्यामध्ये मी जिरं नाही टाकत. आता इथे मी खूप सारा कांदा घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे कांदा. कांदा पोहे म्हटलं की त्यामध्ये खूप सारा कांदा येतो. आता इथे मी बटाटा पण टाकणार आहे. बारीक चिरून घेतलेला आहे बटाटा, 2-3 पाण्याने धुवून घेतला, म्हणजे त्याच्यामधलं जे स्टार्च असतं ते निघून जातं. आता बटाटा, कांदा आणि मिरची आपण एकत्रच परतून घेणार आहेत. मग त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकू. आणि आता याच्यामध्ये आपण थोडीशी किंचित हळद टाकायची आहे आणि मीठ टाकायची, म्हणजे मग ते चांगलं शिजून जातं. आता याच्यात थोडी आपण हळद टाकली. आता हे मस्त मिक्स करून घेऊ आपण, म्हणजे या कांद्याबरोबर आपला बटाटा जो आहे तो पण शिजून जाईल. आता थोडंसं मीठ टाकू, म्हणजे त्या बटाट्याला आणि कांद्याला मीठ लागून जाईल, कारण नंतर जर मीठ टाकलं तर ते बटाट्याला आणि कांद्याला लागत नाही, म्हणून आधीच टाकून घ्यायचं. आता एक वाफ घेतली की आपला बटाटा बारीक कापल्यामुळे लगेच शिजून जातो.
आपण आपला बटाटा शिजलाय का बघूया. हे बघा, असं दाबून बघितलंय, आपला बटाटा शिजलेला आहे. आता जे पोहे आहेत आपण चाळणीत घेतले तर हे बघा किती मस्त कोरडे झालेत, एकही थेंब नाही या पोह्यांमध्ये पाण्याचा राहिला. आता हे वर आपण थोडंसं काय करू, मीठ टाकायचं आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं, मीठ टाकायचं, आणि कारण आपण कांद्यामध्ये पण मीठ टाकलेलं आहे. आता मस्त हाताने मिक्स करून घेतले, किती बघा कोरडे दिसत असतील पोहे तुम्हाला आणि अगदी मोकळे आहेत. आता या कांद्यावरती आपण हे पोहे पसरवून घ्यायचे आणि याच्यात मीठ टाकल्यामुळे ते पूर्ण पोह्याला मीठ लागलं जातं. आता हे सगळा पोहे आपण याच्यावर टाकून मिक्स करून घेऊ. बघा चाळणीमध्ये एकही थेंब दिसत नाहीये पाण्याचा तुम्हाला. आता हे सगळे पोहे आपण मस्त कालथीने मिक्स करून घ्यायचे आणि आपण आता गॅस जो आहे आपला हा स्लो ठेवलेला आहे. मस्त कालथीच्या साहाय्याने आपण हे पोहे एकजीव करून घ्यायचे. या प्रोसिजरने जर तुम्ही पोहे केले तर तुमचे पोहे अगदी मऊ होतील आणि 4 ते 5 तास खात्री देते मी की ते असे मऊच राहतील, अगदी कडक असे होणारच नाही. आता आपल्या पोह्यावर आपण थोडंसं झाकण ठेवू आणि थोडंसं पाणी घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे मी इथे 3 ते 4 चमचे पाणी, म्हणजे आपला पोहे खायचा जो चमचा असतो तेवढंच पाणी याच्यावर शिंपडलेलं आहे. पाणी शिंपडल्यामुळे त्याला चांगली वाफ येते आणि आपले पोहे मस्त मऊ राहतात. आता हे पोहे आणि नेहमी पोहे करताना पोहे जेमतेम 5 ते 5-1 मिनिटच त्याला वाफ घ्यायची. जास्त जर तुम्ही पोहे शिजवले तर ते अगदी कडक होतात. आता याच्यावर आपली कोथिंबीर टाकू आणि आपले पोहे आता हे झालेले आहेत. परत आपण थोडेसे आता कोथिंबीर टाकल्यामुळे थोडीशी त्याला वाफ घेऊ, म्हणजे कोथिंबीरचा जो स्मेल असतो तो पूर्ण पोह्यांना लागून जाईल. आणि अशा रीतीने आपण इथे मस्त असे आपले पोहे तयार झालेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास नक्की तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर पोह्यांची रेसिपी कशी वाटली आणि या टिप्स पण तुम्ही याआधी कधी वापरल्या आहेत का, आणि या टिप्स वापरून तुम्ही अगदी मस्त असे मऊसूत पोहे बनवू शकता. आता आपण त्याच्यावर शेंगदाणे आणि शेव टाकून सर्व करूया.